सुंदर असं नाव कोरलेलं आहे आणि आतमध्ये आपण जाणार आहोत. तर इकडे जबरदस्त झालेलं आहे. राहतात. तर नावाची पाटी बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे. आणि कोकणचा मनीष खूप मनावर घेऊन काम करतोय. खरं तर त्याला चित्रकलेचीच आवड होती.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलेलो आहे ते म्हणजे तुम्हाला आता दाखवतो त्या नावाची पाटी. तर मी आलो आहे आज संदीप तेंडोलकरांच्या घराकडे आणि त्यांच्या इथे ही पाटी लावलेली आहे. तेंडोलकर इथेच राहतात. तर आपण आता इथेच राहतात की नाही ते पाहण्यासाठी आतमध्ये जाणारच आहोत. आणि इथे चिन्मयचं सुंदर असं नाव कोरलेलं आहे आणि आतमध्ये आपण जाणार आहोत. तर आम्ही आता आलेलो आहोत ते म्हणजे गणपतीची तयारी करण्यासाठी आणि नवीन घरामध्ये गणपती बाप्पाचं पूजन होणार आहे आणि त्यानिमित्ताने इथे आपण आता बघू शकतात माटवी वगैरे बांधायचं काम चालू आहे. कोकणचा मनीष, बंटी दादा, आम्ही सगळेजण आहोत आणि त्यानंतर ही तयारी करतोय. तर चला तर आतमध्येच जातोय आणि त्यानंतर तिकडची तुम्हाला तयारी दाखवतो थोडक्यामध्ये का होईना. आणि कशा प्रकारे कोकणातील गणपती बाप्पाच्या आधी पूर्वतयारी कशी केली जाते, माटवी बांधायच्या अगोदर पण एक वेगळी सजावट केली जाते आणि बाप्पा म्हणजे आपल्या घरातील एक सदस्यच म्हणून त्याची जशी सेवा केली जाते तशी त्याची आगमनाची सुरुवात पण एक वेगळ्याच प्रकारे होती. तर ती पाहण्याची तुम्हाला ही संधी आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. तेंडोलकर इथेच राहतात. तर नावाची पाटी बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे. आणि कोकणचा मनीष खूप मनावर घेऊन काम करतोय. खरं तर त्याला चित्रकलेचीच आवड होती. बबले बबले.
ते अकरा वाजलेले आहेत आणि इथे थोडं अर्ध काम झालेलं आहे. आणि बंटी आणि खूप सुंदर असं वाटतंय, बघू शकता.
तो ते काय दाखव मेन माणूस सगळं काम केलंय.
आणि इथे अवधूत पण जागा आहे.
घर गोरो गोरो झालं.
अवधूत, अवधूत, ए अवधूत, अवधूत, कोणतं कोणतं बघू शकतात इकडे जबरदस्त झालेलं आहे. इथे अवधूत बघा बॅग इसकटतो,
सगळे प- पडदे घडी मारून जाय नंतर बॅगेत भरून.
सुई मारते, ह्या मारता, धागो मारता. बघ बघ
ए अवधूत.
आपण आता तिकडे आवाज आला टुबुक.
नाही, होय, होय.
अवधूत इकडे ये काय. आणि फायनली इकडे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजूनही थोडंसं डेकोरेशन बाकी आहे, पण आपण आता उद्याच्या भागामध्ये बारा वाजून पाच मिनिटं आणि
काय टाकायचं
बघू शकताय तुम्ही.
सबस्क्रायबरांका विश्वासच नाही.
आणि ते बंटी पण जाम खुश झालाय.
राम राम.